नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण एकदम वेगळी भाजी बनवतो आहे आणि खूप कमी मसाल्यांमध्ये होणारी ही तितकीच चविष्ट अगदी हॉटेल स्टाईल भाजी बनवतो आहे, भेंडी दो प्याजा. भेंडीची तीच कुरकुरीत एकसारखी भाजी खाऊन आपल्याला कंटाळा आला असेल तर ही भाजी तुम्ही नक्की ट्राय केली पाहिजे असं मी सांगेन. खूप सोप्या पद्धतीने होते, खूप कमी वेळात होते आणि खूप कमी मसाल्यांमध्ये होते. तर हे बघा, मी भेंडी चिरून घेतली आहे, साधारण पाव ते दीड पाव इतकी हे असेल आणि साधारण थोडी जाड जाड ही चिरायची आहे. भेंडी चिरायच्या आधी धुवून घेतलेली आहे व्यवस्थित, मी पुसून घेतलेली आहे आणि मग असं थोडे जाड जाड आपण भेंडीही चिरून घेतली. तुम्ही वाटलं त्याला थोडा कट पण देऊ शकता मधून. आता बाकीची काय भाजी लागणार आहे तर हा एक उभा पातळ चिरलेला कांदा, एक छोटा कांदा हा असा डाईसमध्ये चिरायचा आहे आपल्याला. तुम्ही आणि हा पातळ लंबा जो कांदा आहे तो तुम्ही बारीक पण चिरू शकता. मी एक टोमॅटो घेतलेला आहे, साधारण उभा पातळ चिरून घेतला आहे, पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि तीन मिरच्या घातलेल्या आहे. थोडीशी सजावटीसाठी आपली कोथिंबीर बस. आणि आता आपण ही भाजी करूया. तर आधी काय केलं का, छोट्या पॅनमध्ये ना मी थोडंसं बटर घातलं आहे आणि त्याच्यामध्ये जो डाईस केलेला आपला जो कांदा आहे एक, तो आपण थोडासा परतून घ्यायचा आणि त्याचा कच्चेपणा घालवायचा आहे. खूप नाही शिजवायचा आहे, अगदीच थोडा शिजवायचा आहे आपल्याला. आणि तुम्ही बटरच्या ऐवजी यावेळेला तेल पण घालू शकता, जसं भाजीला घालतो आपण नेहमी. आणि याच्यात जी आपली भेंडी आहे, जी आपण थोडी जाड चिरून घेतली आहे, ती याच्यात घालायची आहे. मुख्य म्हणजे जाड याच्यासाठी चिरायची आहे कारण याचं टेक्स्चर जाता कामा नये, भेंडी गिळगिळीत व्हायला नको आहे आपल्याला, म्हणून तिला थोडंसं जाड चिरायचं आहे नेहमीपेक्षा. आणि याच्यामध्ये थोडंसं परतून याच्यासाठी घ्यायचं आहे की तिचा जो ओलावा आहे, चिकटपणा आहे, जो थोडा कमी करण्यासाठी आपल्याला, म्हणून छानपैकी परतून घ्यायचं आहे. बटरमध्ये मी याच्यासाठी केलं आहे की त्याचा एक वेगळा आणि मस्त स्वाद लागतो बटरचा, सॉल्टी, तर ते तुम्ही नक्की ट्राय करा, नाही तर तेलात केलं तरी चालेल. तर हे साधारण चार पाच मिनटं, सात मिनटं, तुम्ही पाच सहा मिनटं तरी करू शकता. आणि परतवायचं आहे छानपैकी याला आणि याचा थोडासा ओलसरपणा जाऊ द्यायचा आहे, चिकटपणा निघेल म्हणजे त्यांनी. आणि आपल्याला ही भाजी ना खूप नाही शिजवायची आहे, त्यामुळे कमी वेळात होते, म्हणजे भेंडीचं टेक्स्चर जाता कामा नये. तर हे असं छान परतवून घ्यायचं आहे. आणि या भाजीला बा बाकीचा काही विशेष कुटाणा नाही आहे, खूप मसाले वाटण घाटण करायची काही गरज नाही आहे. पण तुम्ही जो मी जसा टोमॅटो चिरला आहे त्याऐवजी तुम्ही त्या टोमॅटोची प्युरी पण करू शकता, तर ते तुम्हाला ऑप्शनल आहे. आता मी एका पॅनमध्ये मस्त तेल कडकडीत गरम केलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी आहे, तेल जरा जास्त गरम झालं आहे पण ठीक आहे, मी गॅस बंद केला आता. आणि मग त्याच्यानंतर मोहरी घातली आहे, छान तडतडली आहे, जिरं पण घाला आणि छान तो आपला उभा जो का पातळ चिरलेला कांदा आहे तो आधी आपण घालायचा आहे. पाच सहा लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि तीन मिरच्या. याच्यात ती मिरच्या जास्त घालणं खूप महत्त्वाचं आहे, मिरचीचा खमंगपणा खूप मस्त येतो आणि लसणाचा पण स्वाद खूप छान लागतो. तुम्ही याच्यामध्ये चिली फ्लेक्स पण ॲड करू शकता, तुमच्या चवीप्रमाणे तिखटाचं प्रमाण त्याच्यावर ठरवू शकता. म्हणजे मिरची पण घाला आणि चिली फ्लेक्स पण घाला, खूप वेगळा आणि छान स्वाद येईल. तर आता आपण हे घातलेलं आहे. त्याच्यानंतर आपण थोडंसं हिंग घालणार आहे, अगदी वन फोर टीस्पून, आणि हळद घालायची आपल्याला अर्धा टीस्पून, अर्धा ते एक टीस्पून भाजीच्या प्रमाणात तुम्ही ते ठरवा. आणि त्याच्यानंतर आपल्याला घालायचं साधारण एक टीस्पून इतकं धणेपूड घालायचं. याच्यात धणेपूड महत्त्वाचं आहे. आणि हे थोडंसं अगदी पाव चमचा मी तिखट घालते, कारण मिरच्या तिखट आहे आणि तीन घातलेल्या आहे साधारण मी, त्यामुळे तिखट अगदी थोडंसं घालते. तुम्ही तिखटाच्या ऐवजी थोडासा गरम मसाला पण या भाजीला वापरू शकता. आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आणि आता हा छान आपल्या कोरड्या मसाल्यांसोबत हा कांदा, लसूण आणि मिरची छान परतून घ्यायचा आहे की आपली भाजी ऑलमोस्ट तयार आहे. कारण आपण भेंडी आणि जो कांदा आहे डाईसवाला तो पण छान परतून घेतला आहे बटरवर, मस्त फ्लेवर आलेला आहे त्याला. तर आपले हे थोडे मसाले आपण छान परतून घेऊया कांद्यासोबत आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला घालायची भेंडी. मीच तुम्हाला सांगते, ही भाजी तुम्ही जेव्हा पाहुणे येणार असाल तेव्हा करून पहा आणि एकदम खुश करून टाका पाहुण्यांना. मुलांच्या डब्यामध्ये द्या, त्या आवडीने खातील, कारण बरेचदा मुलांना भेंडी आवडतेच, पण वेगळ्या पद्धतीने करून दिली तरीही पण आवडेल. आणि मी तुम्हाला नेहमी सांगत असते की भाजी जर आपण थोडी वेगळ्या पद्धतीने चिरली ना की त्याच्या स्वादामध्ये नक्की थोडासा का होईना फरक पडतोच. आजमावून बघा. आता आपण ते छान परतवल्यानंतर याच्यामध्ये आपला जो भेंडी आणि आपण तो कांदा परतवलेला होता तो याच्यात घालायचा आहे आणि छान परतवत ठेवायचं आहे. यावेळेला तुम्ही झाकण ठेवून पण ही भाजी शिजू देऊ शकता, पण ही भाजी खूप शिजवत नाहीत, म्हणजे त्याचं टेक्स्चर जायला नको किंवा भेंडी गिळगिळीत होते लवकर, तशी भाजी ही करत नाही. त्यामुळे झाकण ठेवून खूप वेळ शिजू देऊ नका, अगदी थोडा वेळ ठेवायचं असेल तर चालणार आहे. आणि टोमॅटो चिरून घेण्याऐवजी तुम्ही प्युरी घातली तरी चालणार आहे, तर तसंही करू शकता. तर हे बघा, ऑलमोस्ट आपले भेंडी दो प्याजा तयार आहे. याच्यामध्ये आता आपल्याला फक्त तो उभा चिरलेला टोमॅटो घालायचा आहे आणि एकदम वेगळा फ्लेवर येईल, दिसायला पण याच्यामुळे खूप छान दिसते ही भाजी. आणि या पद्धतीने ही भाजी इतकी मस्त लागते. मलाही नुसती कुरकुरीत भेंडीच खूप आवडायची, पण जेव्हापासूनही मी ही भाजी खायला लागले तेव्हा मला खूप आवडते. आणि तुम्ही नक्की ट्राय करा एकदा, हॉटेलला याप्रमाणेच ती मिळत असते, त्यामुळे तुम्ही जेव्हा ही घरी कराल या पद्धतीने तेव्हा तुम्हाला आश्चर्य वाटेल की अगदी हॉटेल स्टाईल, अगदी कमी मसाल्यात होणारी, कमी वेळेत होणारी ही भाजी किती छान झालेली आहे. घरच्यांनाही तुम्ही भाजी करून नक्की खुश कराल, सगळेजण आवडीने खातील आणि तुमची तारीफ करतील. नक्की ट्राय करा. आणि Janije Yadnyakaramला अजूनही लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. पुढच्या भागात अशाच नवीन रेसिपीसह भेटूच या. नमस्कार. Janije Yadnyakarma.